अहिल्यानगर शहरातील एका डॉक्टरला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून बदनामी करण्याची धमकी देत 1 लाख रुपये उकळण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बीड जिल्ह्यातील तरुणीसह 4 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सोमवारी अटक केली आहे. आरोपींना येथील जिल्हा न्यायालयात हजर केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. नागापूर MIDC परिसरातील तरुणीची शहरातील एका डॉक्टरशी ओळख झाली. ते मागील 4 ते 5 महिन्यांपासून एकमेकांना ओळखत होते. तरुणी आणि तिच्या साथीदारांनी डॉक्टरांकडून पैसे उकळण्याचा कट रचला. त्यानुसार 24 जानेवारीला तरुणी डॉक्टरांना घेऊन नागापूर MIDC येथील नाथकृपा ट्रान्सपोर्टच्या पटांगणात आली. याचवेळी तिथे कारमधून तिघेजण आले. त्यांनी डॉक्टर आणि तरुणीचे फोटो काढले. हे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत कारमधून आलेल्या तिघांनी डॉक्टरांना मारहाण केली. पैसे दे नाही तर फोटो व्हायरल करून बदनामी करू अशी धमकी दिली. त्यानंतर डॉक्टरांच्या मोबाईलमधून बळजबरीने 1 लाख रुपये आरोपींनी त्यांच्या मोबाईलवर ट्रान्सफर करून घेतले अशी कबुली आरोपींनी दिली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप पवार, पंकज व्यवहारे आदींच्या पथकाने केली आहे.